नमस्कार सगळ्यांना. बघा, नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आमच्या घरात कोणाकोणाला उपवास आहे आणि कोणाकोणाला नाही. तर आता ब्लॉगला सुरुवात करते मी. आता सायंकाळची झाली, आता किती वाजले? 8:30 वाजले. तर आता सुरुवात करते. पण आमच्या घरात आता कोणाकोणाला उपवास आहे आणि कोणाला नाही. या बाईला तर उपवास नाही आहे आणि मला पण नाही आहे, असं चाललं आहे. आणि मला पण नाही. आम्हाला मायलेकीला उपवास नाही आणि साहिलला आणि साहिलच्या पप्पाला उपवास आहे. त्या बापलेकाला उपवास आहे आणि मायलेकीला उपवास नाही. माझ्यानं काही होत नाही आणि मी काही केलं नाही. आणि आजचा कलर आहे पांढरा शुभ कलर मस्त आणि उद्याचा रेड कलर आहे. तर बघा, अजूनपर्यंत काही स्वयंपाक नाही झाला, काही नाही झालं. आता आज साहिलने उपवास केलेला आहे. आता त्याला उपवास करून कसं वाटतंय, काय वाटतंय, तर त्याला विचारू आता आल्यानंतर. <laughs> आणि तो 9 दिवस उपवास करणार आहे. आणि तसं तर तो निरंकार करणार होता रात्रीचा, पण मी म्हटलं नको, रात्रीचा नको करू, दिवसभर कर, सायंकाळी जेवण. तर आता स्वयंपाक बनवते मस्तपैकी आणि त्याला जेवण देते. तर आता मी उपवास पकडत आहे ना, मी आधीच खूप उपवास केलेला आहे. आता माझ्याने काही होत नाही राहणं ना काही नाही. मला पहिले अगोदर जेवण पाहिजे, भूक खूप लागते.
<laughs>
तेवढंच, पण उपाशी राहणंच नाही होत माझ्यानं, जेवण पाहिजे. तर बघू आता, जे जे करते त्यांना करू द्यायचं, जे नाही करते नाही. आरची तर नाहीच करत म्हणा, तिच्याने होत नाही.
मी करते तसंच नाही, पण आता कुछ नाही.
असं जरूर थोडी आहे, मी केलं तर तू पण केलं पाहिजे ना, असं आहे का? आहे का असं कुठं लिहिलं आहे का, मी केलं तर तुम्ही पण केलं पाहिजे? तसं नाही ना. तर चला, आता मस्तपैकी गोबीची भाजी बनवते आणि पिवळा भात मस्त जिरा टाकून मस्त राईस आणि पोळ्या बनवते, बस झालं. आणि उपवास आहे तर त्यांना काही कांदे लसूण काही चालत नाही.
कोणाला?
साहिलला.
उपासाचं त्याच्यात काय झालं?
नाही, कांदा लसूण नाही चालत.
नवरात्र.
तर नवरात्रमध्येच तर पिवळा भात आणि तेलाची पोळी आणि भाजी बिना लसण कांद्याची, तसं असतं. चला, आता मी स्वयंपाक करून घेते. आता मस्तपैकी आली आहे, आता फ्रेश वगैरे व्हायचीच आहे, फ्रेश वगैरे होते. इथला फॅन, लाईट चालू, सर्वच चालू.
तर चला आता करून घेते स्वयंपाक आणि नंतर येते साहिल. बघू आता मग साहिल काय म्हणते. तर कसं वाटलं बाळा उपास करून तुला?
एक नंबर.
एकच नंबर वाटला.
ठेव आहे का मग तुझ्या?
होते का राहिला?
नाही होते ना.
मग नाही करायचं.
करायचं.
करायचं. आमची माऊली आली. झालं जेवण? झालं. चला आता झोपायची तयारी.
बाय.
झोपून जा आता, जा. कशाला?
ज्या कोणाला याचा नंबर पाहिजे तेव्हा ठीक आहे.
दाखव तुझा मोबाईल.
बरोबर नाही लागले आहे.
कुठं कुठं लावली आहे ना मस्त मोबाईलवर आहे.
सरकते हे इकडून बराबर केलं तर.
तर नाही तर कर ना ते इकडे बरोबर.
केलं तर बी ते माहित नाही.
ऑटोमॅटिक कशी सरकणार आहे?
सरकते.
हे वर कर.
बाजूला सांगून करेन उद्या पैसे. सरकते माहित नाही का.
काहून, काय झालं बाळा तुला?
शी लागली त्याला.
कुठलं भारी जेवण झालं?
शी लागली.
कुठलं काय भारी जेवण केलं मी ना?
त्याला.
काय भारी स्वयंपाक केला?
सकाळी जेवला नाही ना, आता जेवला तर त्याला.
हा, म्हणून एका वेळेस आता उद्या करू नको, झाला पहिला केला ना, मग आखरीचा करशील एक अष्टमीचा.
पचला नाही.
मग झालं.
पचत नाही त्याला पक्षी.
नाही नाही.
रोज रोज कॉलेजमध्ये जावं लागते, दुकानात जावं लागते.
काय नाही.
करू नको उपवास आता. झालं, घरातल्या एक व्यक्तीनं केलं, आलं सगळे जण त्याच्यामध्ये. सगळ्यांचा उपवास धरते, आलं त्याच्यामध्ये तिघ चौघ जण आहे की नाही का आरची?
पण एक व्यक्ती करते, पण दर्शनाला नाही चालत ना, तेच तर प्रॉब्लेम आहे काय.
नाही, जाऊ ना दर्शनाला, दर्शनाला जाऊ ना आता. सर्दी झाली तुला?
म्हणून यांना प्रसाद खायला भेटला. कुऱ्हाडीमध्ये घेऊन दर्शन नाही जातात. ते म्हणते ना दाणे दाणे
कोणता प्रसाद? तो वाला नाही.
हा.
जो पंचमुखी दूध मिळतात वाला प्रसाद.
तो पण नंतर खाल्ला भेटला.
तोच म्हणत आहे.
काहून हात पप्पा आणला होता ना सोबत खाली.
आता तोच तर आम्ही खाल्ला नसतं.
आम्हाला मस्त भेटले खायला, तुम्हाला एक नाही लागला.
तर दुकान गेलता ना म्हणून मी तर दे म्हणलो, मी तो म्हणलो बंद झालं.
इकडे जेवण चालू आहे मस्त.
काही नाही, पडले आले दर्शन करायला म्हणून म्हणलं यांनी प्रसाद खाऊ दे.
कधी जाशील?
कधी जाशील?
कुठं?
कोरडी.
कोण, मी?
तर गेलं तर गेलं, तो असंच झाला आता नवरात्रीमध्ये दर्शन वगैरे करायला.
का करताय? आ?
चल ग, जास्त हात चालते.
हट, हट.
चला, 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 चला. आज पहिला आज.
दोस्ती तुटायची नाही. अरे दोस्ती.
कुठं तुटत आहे? आणि उद्या आहे रेड कलर. सैल पण उद्या रेड कलरचा शर्ट घाला ना आहे तुला रेडवाला शर्ट.
मला
तर चला.
रेड.
नाही. आमदा का कशाला?
बघा, आता जेवलेली आहे ना, तोंडात बोट घालतीये.
पागल झाली का ग तू?
माझं बोट घाल तोंडात.
ए, तू मला परेशान नको करू.
आकार.
कशाला परेशान करते का तू? एक तर जा ना पटर.
एक तर, दोन तर, तीन तर, चार.
पटर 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 करते. चुरू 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 करते तिथं.
चुरचुरच बोलायला लागते.
काय जेवण केलं तुम्ही सांग. काय काय जेवली? काय काय जेवली सांग ना.
जसे तू सुरू सुरू बोलते.
अगं, तू काय जेवली?
गोबी. अमा तिथून तिथं काऊन बुजून ना काही चावला का?
नाही.
म्हणजे
काय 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 जेवली सांग लवकर. अगं, काय काय जेवली?
फुलगोबी, तेलाची पोळी, भात पिवळावाला.
आणखीन?
शेव, श्रीखंड आणि खीर तांदळाची. झालं.
कढी?
कढी मी नाही केली.
कढी नाही केली?
कोणती कढी?
दहीची पापडी. चला, बाय, गुड नाईट.
Good night.